ये सुनेंगे. Nikita ma'am, yes, good morning.
Good morning sir.
Yes, आपला परिचय द्यायचा आहे.
सर, निकिता गिरीधर सूर्यवंशी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथून बोलते मी.
ओके, आणि बाय बॅकग्राऊंड काय करता निकिता मॅडम?
काय नाही, ग्रॅज्युएशन करते सर.
येस, शिक्षण चालू आहे, स्टुडंट आहेत निकिता मॅम. येस, आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत कधीपासून जॉईन आहात आपण?
2 महिने झाले सर.
2 महिने झालं. आपले ग्रेट कोच?
भागवत जाधव सर आणि मीरा जाधव मॅडम हे माझे ग्रेट कोच आहे.
ओके, कशी ओळख झाली आपली आणि तुमची?
सर, मी त्यांची स्टोरी बघूनच जॉईन झाले फॅमिलीला.
स्टोरी पाहून जॉईन झाला. त्यांची आणि तुमची ओळख होती पहिली?
नाही, पहिले म्हणजे आहेत ना ते काय जुने, पण कधी ओळख नाही सर, बाहेर गावी राहतात ना त्यामुळं.
ओके, आणि मग कशासाठी जॉईन केलं बरं आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
वाढलेलं वजन.
वजन किती वजन वाढलं होतं?
63 किलो वजन होतं सर, 2 महिने.
आणि त्याबरोबर काही डिसऑर्डर होत्या का आपल्याला?
नाही, दुसऱ्या काही डिसऑर्डर नव्हत्या.
63 किलो वजन वाढलं होतं. आपण ग्रॅज्युएशन करताय, काय चॅलेंजेस येत होते वाढलेल्या वजनामुळं?
काय नाही, थकवा येत होता सर, अभ्यास करा वाटत नव्हता, काम होत नव्हतं.
ओके, आणि मग या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाला त्या दिवशी, पहिल्या दिवशी किती वेळ एक्सरसाइज करू शकलात आपण?
10 ते 15 मिनिटं केला सर, ते पण फास्ट नाही, असं दमानं सावकाश करायचा.
ओके, थकवा येत होता, आळस येत होता. आणि मग कशा पद्धतीने त्यामध्ये तुम्ही ग्रोथ केली आणि आज 1 तास वर्कआउट करता का किती वेळ करता?
1 तास पूर्ण करते सर, जास्त करावा वाटतो 1 तासापेक्षाही.
क्या बात आहे. आणि मग काय बदल झालेत, काय बेनिफिट मिळालेत आपल्याला या 2 महिन्यामध्ये या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाल्यानंतर?
वजन कमी झाले सर, पूर्ण फिट वाटते एकदम स्लिम.
किती वजन कमी झालंय आपलं?
7 किलो झाले, 57 किलो झाले सर, 63 किलो वजन होतं.
63 किलो होतं, आज 57 केजी वेट वरती आहेत. 7 केजी फॅट लॉस झाले 2 महिन्यामध्ये, अमेझिंग फॅट लॉस झाले. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि कशामुळे हा बदल शक्य वाटला बरं निकिता मॅडम आपल्याला?
सकल संतुलित आहार.
येस, सकस संतुलित आहारामुळे बेनिफिट मिळाला असं म्हणतायत मॅडम. खूप खूप अभिनंदन. सकस संतुलित आहारात अशी काय जादू वाटली की तुमचं फॅट लॉस झालं बरं?
माहित नाही सर काय जादू आहे, पण झाला माझा फॅट लॉस. मी आधी खूप प्रयत्न करायचे कमी करायचा, पण माझा झाला नव्हता अगोदर काहीच लॉस.
काय प्रयत्न करत होता त्या गोल्डन स्टार फॅमिलीला जोडण्यापूर्वी?
सकाळी मॉर्निंग वॉकला जायचं, डाएट करायचे. जसं डाएट केलंस तर उलट जास्त वजन वाढत होतं सर माझं.
डाएट करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? उपाशी राहत होतात?
हो सर, उपाशीच राहत होते मी, कमी भाकर खायची खूप. आपल्या फॅमिलीला जॉईन झाल्यानंतरही मी डाएट केली, माझं वजन कमी होत नव्हतं. सरांनी परत समजून सांगितलं, नाही मॅडम तुम्ही फुल जेवण करा, कमी जेवण करताय म्हणूनच तुमचं वजन लॉस होत नाहीये.
येस, म्हणजे इथं उपाशी ठेवलं जात नाही, भरपूर खायला दिलं जातं.
मेन हे पॉइंट आहे. मी जॉईन होऊन सुद्धा दुपारी अर्धी भाकर खायचे, संध्याकाळी कोरभर खायचे. सर मला रागवायला लागले, मॅडम लहान लेकरू खाते, तुम्ही असं कसं करायलात, चुकीचं आहे हे, असं करू नका.
तेव्हा मी जास्त जेवण केलं तेव्हाच माझा फॅट लॉस झाला.
क्या बात है, क्या बात है, बहुत बढिया. खूप खूप अभिनंदन. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सर्वांना एक संदेश आहे की कोचचं मार्गदर्शन या ठिकाणी खूप महत्वाचं आहे. उपाशी राहून वजन कमी होत नाही.
फॅमिलीमध्ये पोट भरून जेवण करून वजन कमी करायचं आहे.
क्या बात है, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. निकिता मॅडम, काय सांगाल बरं या गोल्डन स्टार फॅमिलीची खासियत? कसं तुम्हाला वाटतं की या 2 महिन्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये एवढा 7 kg fat loss झालाय आणि खूप आमूलाग्र असा बदल व्हायला लागलाय, काय वाटतं बरं, काय सांगाल या फॅमिलीबद्दल?
खूप छान वाटतंय या फॅमिलीमध्ये येऊन. आयडल वेट वर आल्यासारखं वाटतंय मला. एकदम मस्त फिट वाटतंय, दिसायलाही भारी. सगळ्यांनी या फॅमिलीत सकल संतुलित आहार घ्यावा, जॉईन हो या फॅमिलीला.
क्या बात है, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. निकिता मॅडमचं 2 महिन्यात 7 kg fat loss झाले आणि पहिल्या दिवशी 10 मिनिटंही वर्कआउट करत नव्हत्या त्या, आज तब्बल 1 तास करतायत आणि ते म्हणतायत की अजून मला 1 तासाची एनर्जी वाढली, म्हणजे जास्तीचा वर्कआउट करू शकतात, एवढे फिटनेस लेवल आलाय. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की निकिता मॅडमचा हा 2 महिन्यातील 7 kg fat लॉसचा वैयक्तिक बदल आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. हा त्यांचा बदल होण्याचं कारण त्यांनी सांगितलं, जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार 80% आणि कोचचं योग्य मार्गदर्शन, त्याचबरोबर गोल्डन स्टार फॅमिली बरोबरचा दररोजचा 1 तासाचा वर्कआउट जो 20% पार्ट आहे तो कंप्लीट केला आणि सुंदर असा बदल झाला. तर खूप खूप अभिनंदन आणि तुम्हाला शुभेच्छा हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्यासाठी.